Sitaram Banaji Pawar, Joseph David Pejarkar, Chimanlal D Sheth, Bhaskar Narayan Kamtekar, Ramchandra Sevaram, Shankar Khote, Dhamaji Gangaram Nagwekar, Ramchandra Laxman Jadhav, K J Xavier, P S John, Sharad P Wani, Bedi Singh, Ramchandra Bhatia, Gangaram Gunaji, Gajanan उर्फ बंडू गोखले, निवृत्ती विठोबा मोरे, आत्माराम पुरुषोत्तम पानवलकर, बालन्ना मुलन्ना कामाठी, धोंडू लक्ष्मण पारडुले, भाऊ सखाराम कदम, यशवंत बाबाजी भगत, गोविंद बाबूराव जोगल, पांडुरंग धोंडू धाडवे, गोपाळ चिमाजी कोरडे, पांडुरंग बाबाजी जाधव, बाबू हरी दाते, अनुप महावीर, विनायक पांचाळ, सीताराम गणपत महादे, सुभाष भिवा बोरकर, गणपत रामा तानकर, सीताराम गयादीन, गोरखनाथ रावजी जगताप, महमद अली, तुळशीराम पुंजाजी बेलसरे, देवाजी सखाराम पाटील, श्यामलाल जेठानंद, सदाशिव महादेव भोसले, भिकाजी पांडुरंग रंगाटे, वासुदेव सुयाजी मांजरेकर, भिकाजी बाबू बांबरकर, सखाराम श्रीपती ढमाले, नरेंद्र नारायण प्रधान, शंकर गोपाळ कुष्टे, दत्ताराम कृष्णा सावंत, बबन बापू भरगुडे, विष्णू सखाराम बने, सीताराम धोंडू राडिये, तुकाराम धोंडू शिंदे, विठ्ठल गंगाराम मोरे, रामा लखन विंदा, एडविन अम्ब्रोज साळवी, बाबा महादू सावंत, वसंत द्वारकानाथ कन्याळकर, विठ्ठल दौलत साळुंखे, रामनाथ पांडुरंग अमृते, परशुराम अंबाजी देसाई, घनश्याम बाबू कोलार, धोंडू रामकृष्ण सुतार, मुनिमजी बलदेव पांडे, मारुती विठोबा मस्के, भाऊ कोंडिबा भास्कर, धोंडो राधो पुजारी, हृदयसिंग दारजीसिंग, पांडू महादू अवरीरकर, शंकर विठोबा राणे, विजयकुमार सदाशिव भडेकर, कृष्णाजी गणू शिंदे, रामचंद्र विठ्ठल चौगुले, धोंडू भागू जाधव, रघुनाथ सखाराम बिनगुडे, काशीनाथ गोविंद चिंदलकर, करपय्या किरमल देवेंद्र, चुलाराम मुंबराज, बालमोहन अनंता, गंगाराम विष्णू गुरव, रत्नू गोंदिवरे, सय्यद कासद, भिकाजी दाजी, अनंत गोल गोलतकर अनंत गोलतकर, किसन वीरकर, सुखलाल रामलाल बनसकर, पांडुरंग विष्णू वाळके, फुलवरी मगरू, गुलाब कृष्णा खवळे, बाबूराव देवदास पाटील, लक्ष्मण नरहरी थोरात, ठमाबाई विठ्ठल सूर्यभान, गणपत रामा भुते, मुन्शी वजीर अली, दौलतराम मथुरादास, विठ्ठल नारायण चव्हाण, देवजी शिवन राठोड, रावजीभाई डोसाभाई पटेल, होरमसजी होरमसजी करसेटजी, गिरधर हेमचंद लोहार, सत्तू खंडू बाईकर, गणपत श्रीधर जोशी, माधव राजाराम तुरे बेलदारे बेळगाव, मारुती बेन्नळकर, मधुकर बापू बांदेकर, लक्ष्मण गोविंद गावडे, महादेव बारीगडी, कमलाबाई मोहिते, सीताराम दुलाजी धाडीगावकर, शंकरराव दत्तात्रय तोरसकर. बघा आणि थंड बसा.